मध्ये धक्कादायक निकाल आपल्या बाजून आणण्याची किमया सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती क्षेत्रातला वादळी पैलवान आहे. पाणी करून असं रत्न तयार केलंय करा की दादा. आणि समोर भारताच्या सरहद्दीवरती या मातृभूमीचं रक्षण या महाराष्ट्राचा पैलवान आहे म्हणून कुस्ती नियोजक कमिटीनं जराही कुस्ती लिहून घेतलेली नाही. करून कुस्ती महाराष्ट्राची अनेक पैलवान पोरांनी निवृत्ती घेतली, ती पोकळी भरून काढणारा पैलवान दादा शेळके. सन्माननीय सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन आणि माढा आणि पंढरपूर तालुक्याचे भावी आमदार म्हणून ज्यांच्याकडे अनेकांच्या नजरा लागलेले रणजित सिंह भैया शिंदे यांच्या महाराष्ट्रातलं भलं मोठं कुस्तीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये नंबर तीन ची कुस्ती प्रारंभ झालेली आहे. काकेत हात घालून लपेट मारो, वेताळ शेळके विजय झाला. करा की टाळ्या जोरदार. आणि पटला असेल तर खिशात हात घाला. हा घ्या कुस्ती आता.
कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान संचालक
सचिन देशमुख,
सन्माननीय कल्याण अनपड सर मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय हार्दिक स्वागत.
स्वप्नील मिस्किन पैलवानचे वडील रुपये दादा शेळकेला शंभर रुपयाचं बक्षीस भेटत आलेला आहे. लावून घ्या, लावून घ्या, लावून घ्या. एकूण दहा कुस्त्या लावा, लावा विठ्ठल. पंच चंद्रकांत मिस्किन, बंडूपंत रोपकर, विठ्ठल मिस्किन.
हॅलो हॅलो.
मी मोठ्याच कुस्तीला पंच असावं असं काही नसतंय. विठ्ठल तुम्हाला पंच म्हणून बोलवलं की तुम्ही लावा की हो. सुनील अटकाई पैलवान महान मल्ल, लक्ष्मण आबा शिंदे, आप्पासाहेब उबाळे, आप्पासाहेब लुंगसे पंच म्हणून चला.
आप्पा लोमशे वस्ताद दादा शेळकेला बक्षीस आले.
रणजित भैया शिंदे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं जंगी कुस्त्यांचे निकाली मैदान टेंभुर्णी येथे सध्या सुरू आहे.
पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. निसार चिकन सेंटर कुर्डवाडी लवे यांच्यातर्फे
नामांकित मल्ल महाराष्ट्रातून या च्या माध्यमातून आपण घरबसल्या हा लाईव्ह थेट
बक्षीस मला आलेला आहे.
उपसभापती सन्माननीय पैलवान धनाजी जवळगे पंचासाठी आपणाकडे द्यायचे.
प्रेक्षेपण आपण पाहत आहात. तांबड्या मातीतला मर्दानी खेळ असा हा कुस्ती.
तर्फे वेताळ उर्फ दादा शेळके पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस माझ्याकडे आले. फार गरिबीतला पैलवान आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्र केसरी होऊ शकतो, राष्ट्रकुलला जाऊ शकतो, पण पैशाशिवाय पोट भरत नाही. लावा दादा शेळके पैलवान, तुमचं नाव फार मोठं आहे, पण अनेक माणसं इथं आशीर्वाद देण्यासाठी तुम्हाला आसुसलेले आहेत. आशीर्वाद घ्या आणि काही लोकांना तुम्हाला बक्षीसही द्यायचा आहे. आज सिकंदर शेख भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान म्हणून नाव होत आहे. गर्दीमधून आजही फिरतो, ज्याच्या घरात कधी आता विश्व दारिद्र्य होतं, आज लक्ष्मी पाणी वाहते, पण आज ही पैशाची भूक त्या सिकंदरला लागलेली आहे. कारण पैशाशिवाय काही चालत नाही. पैसा खुला नाही आहे, कुणाचे बी कम नाही आहे. अण्णा गायकवाडचा पट्टा गाराकोल्याचा पैलवान विजय झालेला आहे.
सन्माननीय श्रीपाद ढवळे उपसरपंच रोपळे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
रावा कोळी यांच्यातर्फे दादा शेळके पैलवानला शंभर रुपयाचं बक्षीस माझ्याकडे आलंय. हे बक्षीस आहे. घरात पाणी, देवाऱ्यावर पाणी, देवाऱ्याच्या पाण्याला तीर्थ म्हणतात. घरात अन्न आहे, देवाऱ्यावर अन्न, देवाऱ्याच्या अन्नाला महाप्रसाद म्हणतात. गुळाचा आणि शेंगदाण्याचा संगम झाला की त्याला प्रसाद म्हणतात, आणि शेंगदाण्याचा आणि दारूचा संगम झाला की त्याला चकना म्हणतात. हे बक्षीस आहे
सन्माननीय दादा शेळके रोपळे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
दादा, बक्षीस आहे हे बक्षीस. हा, टेंभुर्णीचं पोरग विजय झालं. टाळ्या करा की टेंभुर्णीचा. संदीप काळेचा पट्टा. तालमीमध्ये जो पैलवान राहतो, महिन्याला मनी ऑर्डर जे येतंय, आई वडिलांनी पाठीमागे केलेले परिश्रम तुम्ही विसरताय. पैशाशिवाय तालमीत तुम्ही राहू शकत नाही. आज ही आयोजन कमिटी कौतुकास पात्र ठरते. सरकार शिरोमणी वसंतराव दादा काळे कारखान्याच्या कुस्ती मैदानाला आले होते रणजित भैया साहेब शिंदे, बंडोना आले होते, नागनाथ भाऊ कटके पाटील आले होते. आणि तिथं मी म्हणलो होतो, भैया साहेब मैदान एक वाढदिवसाला घ्या. या सर्वांनी माझं बोलणं मनावर घेतलं. बंडोनाला बरोबर आहे का? तिथल्या अनेक कुस्ती क्षेत्रातल्या जाणकारांनी मला सांगितलं, भैया साहेबाला मैदान घ्यायला हवा. लगेच चार दिवसात मला फोन आला, मधने सर आम्ही मैदानचं नियोजन करतोय. बोले तैसा चाले त्याची वृंदावी पावले.
सन्माननीय निवृत्तांना गोरे नगरसेवक कुर्डवाडी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
शहाजी भोसले तर्फे दादा शेळके पैलवानला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
सन्माननीय संदीप फुरगणे, माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस, मनपूर्वक हार्दिक स्वागत. किशोरप्पा टक्के साहेब, विनंती आहे पंच म्हणून आकडे जायचं.
राष्ट्रवादी शहराध्यक्ष दत्ताजी काकडे साहेब, संजय मामा शिंदे साहेबांचे कट्टर समर्थक हजर झालेले आहेत. निवृत्ती गोरे यांचे आगमन झालेलं आहे.
देवकाते वाजतात आपण पोस्टरवर मधले वाजतात आपण एक एक पोस्टरवरची गोष्टी घेत चला खाली. मध्ये आधी एक एक पोस्टरवरची गोष्टी घेत चला.
हो हो आता दादाची घेतली आहे. हो, welcome welcome.
मागे सारखा वाजतात, मागे सारखा, मागे सारखा, पाहुण्यांना येऊ द्या, मागे सारखा तुम्ही.
दादा शेळके यांना पाचशे रुपयाचे बक्षीस. करमाळा माढा विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजय शिंदे यांचे कट्टर समर्थक, नवनिर्वाचित चेअरमन मटकीरवाडी सोसायटी मोहना सुरवसे साहेब यांच्यातर्फे सन्माननीय शेळके पैलवान यांना देण्यात आलेला आहे.
हो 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 हो.
नागेश बापू, तुम्ही व्यासपीठावर जी आपले मान्यवर आहेत बाकीचे राहिलेले त्यांचे सगळ्यांचे फेटे बांधून सत्कार करून घ्या.
पण सन्मान आदरणीय बापूसाहेब यांच्या शुभ हस्ते होत आहे.
महान मल्ल नितीन खुर्द पैलवान, भारतामध्ये ज्या पैलवानचं नाव आहे, हे या तिथं जाऊ द्या, फेटा बांधू द्या, मग स्वागत करा. तुम्ही लगेचच चालू करताय. शिंगणापूरला कावड निघाली होती. फेटा बांधा, मी काहीतरी बोलतोय सज्जन प्रेक्षकांना.
सोलापूरचे महाराष्ट्र पोलीस सन्माननीय धनंजय काळे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
प्रथमेश ठवरे चैतन्य तळेकर आलेला आहे. प्रथमेश ठवरे या फार मोठं मैदान आहे. पैलवान पाचशे साडेपाचशे पैलवानच्या कुस्त्या लागल्या. उशीर केला, सूर्य मावळ तिकडे झोकलाय. पावणे सहा वाजलेले आहेत.
मैदानमध्ये मैदानच्या पूर्व साईडला अजून खुर्च्या पाचशे माणसं बसलेली एवढी व्यवस्था आहे. माणसं काय उभा राहिल्या. तुम्हाला जर पैलवान माऊली कोकाट्याची आणि हर्षवर्धन सदगीर पैलवानची शांततेत कुस्ती पाहिजे असेल तर आताच बसण्याची व्यवस्था करून घ्या. या साईडला जी मंडळी उभा राहिलेली आहे, कुठे गेले बंडू कुठे गेले बंडू नाना कुठे गेले नागनाथ भाऊ?
बाजूला सारा
या साईडला जी मंडळी उभा राहिली का, ही तिकडे खुर्ची बसण्याची व्यवस्था भरपूर आहे. सोमनाथ या साईडला बसायला सांगा की त्यांना.
खाली बसा इकडचे, खाली बसा बाजूला. एक मिनिट वाजता, एक मिनिट. माळूंचे नगर नगराध्यक्ष अशोक चव्हाण यांनी व्यासपीठावर यावा. खाली बसले नगराध्यक्ष वर या, वर या, वर या नगराध्यक्ष,
मुळे सर, हो मुळे सर, त्या साईडला जी मंडळी उभा राहिली त्यांना येऊ दे की इकडे खुर्ची बसायला.
वर या, बाई वर या.
तुम्ही चारशे आता उभा राहू शकता का हो?
मवळचे माळुंगचे कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेबांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि सन्मान कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान संचालक सन्माननीय नागेश बाबू घाडगे पाटील यांनी करावा अशी विनंती करण्यात येत आहे. सोलापूर जिल्हा दूध संघाचे विद्यमान संचालक विद्यमान जिल्हा परिषदेचे प्रतिनिधी सन्माननीय शंभूराजे मोरे साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हो हो खटके किरण माने या. ही लहान गोष्ट घ्या की.
अग्निनाथ बापू चव्हाण त्यांना विनंती आहे व्यासपीठावर त्यांनी वर यावा, त्यांचं स्वागत करण्यात आहे.
अक्षय
अग्निनाथ बापू चव्हाण.
महादेव बारसकर, प्रेम खता, सिद्धू राऊत, सौरभ पवार, कृष्णा हरनवळ, विशाल सुरवसे, बापू घाडगे, धीरज खांडेकर, ऋषिकेश काळे, वैभव गाडे, तेजस माने, बापू सलगर, बालाजी माने, पैलवान समाधान झरक, अरविंद माने आणि बाळू राऊत कपडे काढा.
अगं भाऊ, अजून दोन ते तीन कुस्त्या मध्ये वाढवा आणि पंच घ्या.
ओमराजे फटके आणि किरण माने.
बसल्या बसता अजून दोन ते तीन कुस्त्या आत घ्या आणि पंच वाढवा.
हा बोला. नागनाथ भाऊ कटके पाटील यांच्यातर्फे नाव सोलंकर पैलवानला दोनशे रुपयाचं बक्षीस. हलगेवाले त्या तिथं आलं की थांबायचं. महान मल्ल नितीन खुर्दा, ज्यांनी नरसिंह यादवला पुण्यामध्ये दीड तास कुस्ती करून हाल हाल करून चारी मुंड्यात चीत करणारा पैलवान पाकिस्तानच्या उमरभटला जवळा मुक्कामी फार मोठ्या दमाखसानं आपण कुस्ती क्षेत्रातला सर्वश्रेष्ठ पैलवान आहे असं ज्या पैलवानचं बळ अख्ख्या महाराष्ट्रानं भारतानं पाहिलं, नितीन खुर्द पैलवान इथं हजर झालेले आहेत. त्यांचं अभिष्ट चिंतन सोहळा समिती स्वागत करते.
हे पहा, स्टेजच्या डाव्या बाजूला जे मान्यवर उभा आहे, कृपया समोरच्या बाजूला खुर्च्या टाकले स्टेजच्या उजव्या बाजूला कृपया तिथे येऊन स्थानापन्न व्हा.
गणेश गणेश ताकमोगे आणि लाला जटार. लाला जटार आलाय. गणेश ताकमोगे या.
बदले सर तीनशेच्या कुस्त्या घेऊ नका आतमध्ये, तीनशेच्या
आता तीनशे दोनशे संपले.
घेऊ नका. पैलवान इकडे येते चिठ्ठ्या घेऊन अजून.
चिठ्ठी आणली असेल तर पैसे देऊ नका. आणि जे कुस्त्या सोडण्यासाठी जबाबदारी आहे त्यांना विनंती आहे, लहान गटातील पैलवान अगोदर प्राधान्य द्या.
नागेश बापू नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर ते शंभू मोरे यांचे जे आता पेटे बांधले त्यांना फडातून फिरवून घ्या, खाली घ्या.
सन्मान्य दत्तू आबा गरब प्रगतशील बागायतदार रुक्मणवाटे या मैदानासाठी हजर झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
विठ्ठल भाऊला पेटा बांधा. हो, विठ्ठल भाऊला पेटा बांधा.
कनेरगावचे युवा उद्योजक सन्माननीय संजय डोके साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत.
पैलवान सौरभ मिस्किन शालेय विभागातला ऑल इंडिया चॅम्पियन बेंबळ्याचा पोरगा तानाजी मिस्किनचा चिरंजीव एक कुस्ती खणखणीत आली. अर्जुनी काका पवारांचा पट्टा आणि सचिन माने कंदरचा उमेश काका इंगळेचा पट्टा. पंच कोण देता? नागनाथ भाऊ. पंच कुस्तीला विकास बापू खटके. पंच राहते ती कुस्ती अतिशय चांगली आहे. शाळेत विद्यार्थी शंभर असतात, त्यातला एखादाच कलेक्टर असतो. बोला भाऊ. कुस्ती विकास खटके तिथं पंच आहे. अखंड इंडिया मधलं शालेय विभागातलं सतरा वर्ष वयोगटाखालील मिडल या माढा तालुक्याच्या चिरंजीवानं मारलेला आहे तो पासष्ट किलो वजनी गटातला सौरभ मिस्किन बेंबळ्याचा काळी लांग घातलेला अकीव रेखीव बांध्याचा रणजित नलावड्याची आठवण करून देणारा फार गरिबीत कुस्तीचा छंद जोपासला तानाजी मिस्किन बेंबळ्याच्या विकास खटके पद्धतीचा माने पैलवान पुढे कंदरचा जोडी जोड तोडी तोड कुस्त्या जोडलेल्या आहेत. सन्मान्य नागनाथ भाऊ खटके, बंडप्पा महाडे, सोमाप्पा महाडिक, बंडूनाना ढवळे आणि विजयदादा खटके पाटील.
सन्माननीय सचिन भैया पाटील अकोल्याचे युवा नेते मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय गुरुवर्य काळे गुरुजी मनपूर्वक हार्दिक स्वागत. चव्हाणवाडीचे सन्माननीय नितीन आबा चव्हाण मनपूर्वक हार्दिक स्वागत.
खेमी डाव झालेला तिकडे एक लहान गटातली कुस्ती. सोमनाथ महाडिक पैलवान जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष टेंभुर्णीकर इकडं मानेला सूर मारून पट घालेला होता. कुस्त्या तर दहा कार्यात लागल्या. उत्कृष्ट कुस्ती, कुस्ती कोणती बघावी प्रेक्षकालाही प्रश्न पडावा असं मैदान.
सन्माननीय उद्योजक पिसाळ साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत.
खालच्याला निघता येत नसेल, वरच्याला पाडता येत नसेल, कुस्ती गतिमान होत नसेल.
सन्माननीय संजीव शंभूराजे मोरे.
मिटकलवाडीचा सुरवशी पैलवान, आपण अण्णासाहेब ढाणे वस्तादांची भेट घ्या. विजय मांडवे आणि मनोज माने आपली कुस्ती आत्ता लागेल.
सन्माननीय पत्रकार सतीश काळे साहेब विनंती आहे, आपण समोरच्या बाजूला कृपया तिथे येऊन स्थानापन्न व्हा.
मागे सरका.
सतीश काळे साहेब,
सुरज.
पत्रकार सतीश काळे साहेबांना विनंती आहे.
शबास. सहा वाजलेले आहेत. कुस्ती मैदानासाठी मान्यवर पाहुणे उपस्थित होतात.
कॉन्ट्रॅक्टर सन्माननीय कदम साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय पत्रकार नानासाहेब पाटील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ओम खडके किरण माने हजरत आतमध्ये या कपडे काढून.
सिक्युरिटी पुढे या जरा, सिक्युरिटी विठ्ठल शिंदे कारखान्याची सिक्युरिटी पुढे या.
ओम खडके किरण माने कुस्ती मैदानासाठी हमाल पंचायत कुडवाडी आणि भोसरे मुक्कामी भव्य कुस्त्याचं मैदान छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं येणारे तालुका पंचायतचे माजी सदस्य सुरेश भाऊ बागा कृषी उत्पन्नाचे संचालक या मैदानासाठी हजर झालेले आहेत. त्यांचे कुस्ती मैदान कुस्ती कमिटी स्वागत करते. माने आणि मिस्किन काही घडत नाही. विकास बापू सुटला द्या. कुस्ती काय उभीच घेतलेली नाही. मनोजचा पैलवान विजय झालेला आहे. मनोज आणि पोस्टरवरच्या बॉक्स मधल्या कुस्त्या पुकारल्या भाऊ, दहा कुस्त्या पुकारल्या खालून दहा कुस्त्या पुकारलेल्या. पैलवान तुमची पोस्टरवरची कुस्ती घेतली आहे. ए ए काय आलं पोरगा इथं? ए ए यो यो एवढ्या लहान गटामध्ये चेरिंग करताय.
ए
टी अँड टी ग्रुपचे सन्माननीय तांदळकर साहेब मनपूर्वक हार्दिक स्वागत.
मुळे साहेब, सर्व पत्रकारांचा सन्मान करून घ्या. सचिन होदाडे, सर्व पत्रकारांचा सन्मान करून घ्या.
धनंजय मोरे, सर्व पत्रकारांचे सन्मान करून घ्या, सर्व पत्रकारांचे.
विलास पाटील दोन हजार चार चे महाराष्ट्र केसरी, अखंड महाराष्ट्राला आपल्या कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या कष्टाच्या जीवावर ओळख करून देणारे स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार बाबांचे आवडते पट्टे, करमाळा पंचायत समितीचे माजी सभापती, पैलवान सभापती चंद्रहास बापू निमगिरे, एक महाराष्ट्राचा महान मल्ल सन्माननीय संजय मामा शिंदे साहेब यांच्या कार्याला प्रेरित होऊन मामांचा विचार पुढे घेऊन जाणारे चंद्रहास बापू निमगिरे या मैदानासाठी हजर झालेले आहेत. त्यांचं हे कुस्ती मैदान कुस्ती कमिटी स्वागत करते. रवींद्र पाटील आणि पैलवान चंद्रहास निमगिरे असा मुकाबला या महाराष्ट्रानं दोन हजार चार ला पाहिलेला. भारत मातेच्या कीर्ती मुकुटातील एक अस्सल हिरा सह्याद्रीचा धारेवाघ इथं हजर झालेला आहे. त्यांचं हे कुस्ती मैदान कुस्ती कमिटी स्वागत करते.
विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय वैभव भैया महाडिक, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर्व पत्रकारांना विनंती आहे, आखाड्यात यायचे सर्वांनी.
असं तुम्हाला फेटा नसू द्या आता. चला, ते फेटे झाल्यानंतर सगळे पत्रकार बरोबर एकदाच घ्या.
सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे, आपण आखाड्यात येऊन उपस्थित राहायचे.
दोरी पोळत असते, कुस्तीत स्पीड असतंय, कडेला गेल्यानंतर थांबायचं असतंय. पंचाला मी वार बार सांगतो, तुम्ही सतर्क राहावा. पंचानी कुस्तीला कंट्रोल ठेवा. विठ्ठला, कुस्तीवरती लक्ष केंद्रित ठेवा. तुम्हाला पंच म्हणून संधी भेटली आता. आज तुमची बॉडी लँग्वेज सुद्धा तेवढी भीत आहे.
सन्माननीय विलासदादा पाटील साहेब यांचा सन्मान नागेश बापू कटके पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. सन्माननीय चंद्रहास निमगरे महाराष्ट्र केसरी यांचा पण सन्मान शिवाजीराव पाटील माळेगावकर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. पत्रकार सतीश काळे साहेब यांचा पण सन्मान संपन्न होत आहे.
पंच कुस्त्या गतिमान करून घ्या. अप्पा उमेश काका, कुस्त्या गतिमान करून घ्या. विठ्ठल मिस्किन पैलवान, आवाज आ रही तुम्हारी तरफ.
कुस्ती गतिमान करून घ्या. विकास बापू त्यांना सूचना द्या, ती कुस्ती चांगली आहे.
नागेश बापू, नागेश बापू त्यांना फेटे बांधले, त्यांना फेटे काढू नका म्हणा, त्यांना फडात फिरून आणलं, परत फेटे काढा म्हणा.
असलम मुलानी निमगाव केतकी आणि शशिकांत सोनार आपलं स्वागत होतंय. हो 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 बसू दे तिथं, तिथंच बसू द्या. ती समाधानी माणसं आहेत, बसू दे तिथं.
आदरणीय सचिन होदाडे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचा सन्मान नागेश बापू कटके पाटील यांच्या शुभ हस्ते संपूर्ण आहे.
सतीश काळे, सतीश काळे पाठीमाग आहे, सतीश काळे पुढे या पत्रकार.
आले आले सतीश काळे आहेत मंचावर.
हनुमंत मिसा परिते पैलवानांचं समाधान करणार गाव परिते त्या मैदानामध्ये घट्ट आणि काटा जोडणारे कुस्त्या भैरवनाथ यात्रा कमिटीचं सर्व मंडळी हजर झालेली आहे. तुम्हा सर्व सर्वांचं स्वागत आहे. माणिकांना लांडे, जीवन लांडे, हनुमंत मिसाळ टेलर साहेब आपलं स्वागत आहे. महादेव मुसळे, सतीश मुसळे, नजीराव काका.